नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या पुणे हायलाइट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. स्वारगेट चौक परिसरात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध वाहतूक विभागाकडून जोरदार कारवाई करण्यात आली आहे. पोलीस उपायुक्त कार्यालयाच्या निर्देशानुसार स्वारगेट वाहतूक शाखेच्या पथकानं ही विशेष मोहीम राबवली आहे. या मोहिमेत एकूण तीनशे चोवीस वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. नागरिकांनी वाहतूक नियमांचं काटेकोर पालन करावे असे आवाहन वाहतूक पोलिसांनी केलंय. पुणे प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयाकडून पासपोर्ट अर्जदारांच्या विविध तक्रारी आणि अडचणी सोडवण्यासाठी संवाद सत्राचं आयोजन करण्यात आलंय. बारा नोव्हेंबरला दुपारी तीन ते पाच या वेळेत बाणेर पाषाण लिंक रोडवरील प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयात होणार आहे. या सत्रादरम्यान अर्जदारांना त्यांच्या पासपोर्ट अर्ज अथवा तक्रारींबाबत थेट अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याची संधी मिळणार आहे. सहभागी होऊ इच्छिणाऱ्यांनी फाईल क्रमांक आणि प्रश्न थोडक्यात लिहून अधिकृत ईमेलवर मेल करायचा आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं होणाऱ्या छत्तीसव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचे यजमानपद पिंपरी चिंचवडला मिळाल्याची माहिती विधानसभेचे उपसभापती अण्णा बनसोडेंनी दिली आहे. बोपखेलमध्ये पाच नोव्हेंबरपासून श्रीरंग धोदाडे क्रीडानगरीत ही स्पर्धा पाच दिवस चालणार आहे. या स्पर्धेचा समारोप एकोणतीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता होणार असून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणार आहे. स्थानिक खेळाडूंना यातून प्रोत्साहन मिळत असल्याची भावना बनसोडे यांनी व्यक्त केली आहे.
पुरुष महिला असतील, वरिष्ठ गटातनं असतील, पुरुष महिला असतील, अशी हे एकूण अतिशय भव्य अशी स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
अ, नियोजन कसं काय असणार आहे? अ, महापालिका यामध्ये काही सहभाग नोंदवणार आहे का?
नाही, आता तसं बघितलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये होत असताना मगाशीच बाबूराव चांदेरे यांनी सांगितले की हे महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातनं जे आरोग्याच्या दृष्टिकोनातनं सहकार्य लागेल, ज्या ज्या ठिकाणी महापालिकेचे सहकार्य लागेल त्या ठिकाणी त्यांचं सहकार्य घेतले जाईल आणि मला विश्वास आहे की सर्व अधिकारी आम्हाला मदत करतील म्हणून.
मंत्री वगैरे कोण कोण असणार आहे यावेळी?
मंत्री आत्ताच बोलत असताना खासदार आमच्या वहिनीताई असतील, दुसरे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे असतील आणि बक्षीस वितरणाला राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा असतील. दरम्यानच्या काळात जवळजवळ नाही म्हटलं तरी पाच तारखेपासून एकोणतीस तारीखपर्यंत ह्या स्पर्धा आहेत. त्या दरम्यानच्या काळामध्ये कबड्डीमध्ये ज्यांनी ज्यांनी नावलौकिक केलेलं आहे ते खेळाडू.
सांगलीच्या रहिमतपूर नगर परिषदेसाठी एका प्रभागातून तीनशे मतदारांचं स्थलांतर नेत्यांच्या सोयीसाठी करण्यात आल्याचा आरोप वकील Asim Sarode आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सांगलीचे शहराध्यक्ष सुनील माने यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत केलाय. जर मतदारच मोठ्या संख्येनं एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागामध्ये स्थलांतरित करण्यात येत असतील तर ही मतदारांची चोरी असून ही अत्यंत गंभीर बाब असल्याचं मत Asim Sarode यांनी मांडलंय.
गुलाबराव माने आहेत.
आणि सातारा एन सी पी मूळ एन सी पी जे आहे शरद पवार यांचं, त्याचे ते अध्यक्ष आहेत सातारा जिल्ह्याचे. रहिमतपूर येथून ते चोवीसव्या वर्षी नगराध्यक्ष झाले होते आणि तेव्हापासून ते राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आहेत. मुख्य म्हणजे एक मे अठराशे त्रेपन्न रोजी रहिमतपूर नगर प परिषद ही अस्तित्वात आली. ज्यावेळेस कुठेही नगर परिषद म्हणजे मुंबईमध्ये सुद्धा नव्हती, तेव्हा म्हणतात बेळगावमध्ये नव्हती, कराचीमध्ये नव्हती. इंग्रजांनी ही एक जुनी नगर परिषद अस्तित्वात तेव्हा आणली. हा त्याचा इतिहास आहे. आता विषय असा आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारे मतचोरी होताना पाहतो, मतदारसंघ बदल बदलण्यात येतात काही सत्ताधारी पक्षांच्या सोयीसाठी, हे आपण पाहतो. याच्यामध्ये दुबार मतदार, बोगस मतदार याच्या विषयासंदर्भात अनेक जण आता आपण बोलताना बघतो आणि तशा बोगस मतदार याद्या आक्षेप त्याच्यावर घेण्यात आलेले आहेत. यांचा जो विषय आहे तो अत्यंत वेगळा आहे की प्रभाग तयार करण्यात आले, ते राजकीय पक्षांच्या, सत्ताधारी राजकीय पक्षांच्या सोयीसाठी प्रभाग करण्यात आले आणि त्यानंतर त्या प्रभागांमध्ये जे मतदार आपले नाहीत त्यांची नावं डिलीट करता येत नाहीत, तर त्यांना वेगळ्या प्रभागामध्ये शिफ्ट करायचे प्रयोग सुरू झालेले आहेत. म्हणजे आत्ता मला यांनी सांगितलं की प्रभाग क्रमांक चारमध्ये त्यांनी आक्षेप घेतले की चुकीच्या पद्धतीने मतदारांना हलवलं जात आहे, मतदारांना दुसऱ्या प्रभागामध्ये टाकलं जात आहे.
चारमध्ये.
त्यांचा तो आक्षेप मान्य करण्यात आला आणि त्याच्यानुसार बदल करून घेण्यात आले आणि पुन्हा पूर्ववत परिस्थिती करण्यात.
वनराज आंदेकर हत्येप्रकरणातील मुख्य आरोपी समीर काळे हा आज आपल्या भावाच्या अंत्ययात्रेत सहभागी झाला. पोलिसांनी त्याला विशेष सुरक्षा कवचात अंत्ययात्रेत हजर राहण्यास परवानगी दिली होती. यावेळी परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. तर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी वरिष्ठ अधिकारी स्वतः उपस्थित होते. सध्याच्या राजकीय अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षानं पुण्यात नव्या जोमानं संघटन उभारणीचा संकल्प केलाय. नव्यानं नियुक्त झालेल्या जिल्हा काँग्रेस अध्यक्ष श्रीरंग चव्हाण पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि ज्येष्ठ नेते देविदास भन्साळी यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचा फिनिक्स प्रवास सुरू झाल्याचं उत्साही कार्यकर्त्यांनी सांगितलंय. आजचा अंधार म्हणजे नव्या सूर्योदयाची चाहूल असून काँग्रेस पुन्हा उभारी घेईल असा विश्वास श्रीरंग चव्हाण यांनी व्यक्त केलाय.
मी माझं नाव श्रीरंग चव्हाण पाटील, नियुक्त पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून माझी दोन चार दिवसापूर्वी नियुक्ती झाली आणि त्या संदर्भामध्ये पहिलीच आमची या ठिकाणी आजची पत्रकार परिषद झाली.
जरा शांतता.
या पत्रकार परिषदेमध्ये आपणास आमचे जिल्ह्याचे मार्गदर्शक देवदाजी भन्साळी, आमचे सहकारी मित्र गोविंदराव मिरगे, आमच्याबरोबर असलेले आदरणीय संजय अभंग, अनेक कार्यकर्ते आमच्याबरोबर आहे, उपस्थित आहेत आणि आपण सर्व पत्रकार आणि बंधू भगिनींना माझा नमस्कार.
मी आपणास सांगू इच्छितो की दोन चार दिवसापूर्वी माझी जरी नेमणूक झाली असली, पूर्वीचे आमचे काँग्रेस कमिटीचे दोन आमदार दुसऱ्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश करून गेले आणि त्यानंतर आमच्याकडे अध्यक्षपद रिक्त झालं होतं. त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने अनेक मिटिंगा घेऊन, अनेक छाननी करून, अनेक जणांच्या मुलाखती घेऊन त्या ठिकाणी नेमणुकाचं आयोजन आखलं आणि त्या पद्धतीने आमचे मार्गदर्शक देवीदास भन्साळी असतील किंवा दादा पवार असतील, अन्य मंडळींनी या ठिकाणी सर्वांना स सामावून सांग सांगितलं की बाबा या ठिकाणी काम करणारा माणूस असेल तर श्रीरंग चव्हाण, म्हणून माझी दोन चार दिवसापूर्वी अशी.
पुण्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे बिबट्याच्या हल्ल्यात तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर ग्रामस्थांनी काल पुणे नाशिक महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. खासदार अमोल कोल्हेंनी या रास्ता रोकोत सहभाग नोंदवत प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. दरम्यान आज पहाटे या परिसरात लावलेल्या एका पिंजऱ्यात बिबट्या सापडला असून हाच बिबट्या हल्लेखोर असल्याचा तपास सुरू आहे.
नाही, नागरिकांची भावना ही अत्यंत रास्त आहे. नागरिकांच्या संयमाचा आता कडेलोट झालाय. जर रोज आमच्या अंगणात बिबट्या असेल आणि आमच्या लेकरांचा त्यामध्ये जीव जात असेल तर नागरिकांनी किती वेळ संयम ठेवायचा आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि यानंतर प्रशासनाला जर या आंदोलनाची दखल घ्यावीशी वाटत नसेल, एकही अजून प्रशासनातला मोठा अधिकारी किंवा एकही संबंधित मंत्री, इतकंच काय पण तालुक्याचे विद्यमान सत्ताधारी पक्षाचे आमदार सुद्धा आंदोलनस्थळी येऊन या संदर्भामध्ये ठोस भूमिका जर घेऊ शकत नसतील, आता माननीय वनमंत्र्यांनी सांगितलं वनमंत्र्यांनी सांगितलं उद्या सकाळी वन मंत्रालयाची एक बैठक लावलेली आहे, पण या बैठकीत जर आपण बघितलं तर निमंत्रितांच्या यादीमध्ये आणि त्यामध्ये कुठल्याही जबाबदार अधिकाऱ्याचं नाव नाहीये. आणि त्यामुळे आमची मागणी वनमंत्र्यांना हीच होती की स्वतः वनमंत्र्यांनी आधी येऊन परिस्थितीची पाहणी करावी, घटनास्थळाची पाहणी करावी आणि नंतर ही बैठक घ्यावी, कारण अधिकाऱ्यांचं ब्रीफिंग आणि वस्तुस्थिती यामध्ये फार मोठी
शिक्षण आणि उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय चोरडिया यांना पद्मविभूषण डॉक्टर मुरली मनोहर जोशी जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. हा सन्मान पद्मविभूषण डॉक्टर मुरली मनोहर जोशी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. पुण्यातील येरवडा मध्यवर्ती कारागृहात महिला बंदिवानांच्या सुधारणा आणि पुनर्वसनासाठी रेडिओ परवाज नावाचा विशेष रेडिओ कक्ष सुरू करण्यात आलाय. माजी वरिष्ठ I P S अधिकारी आणि पॉंडिचेरीच्या माजी राज्यपाल किरण बेदी यांच्या हस्ते सोमवारी या कक्षाचं उद्घाटन करण्यात आलंय. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे हायलाइटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.